एक खूप मोठं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं एक प्रतिनिधित्व करत आहात आणि ती निवडणूक आपल्या चॅनलवरती सुद्धा मी कव्हर केलेली आहे. कदाचित मी तुमच्यापर्यंत पोहोचायला कमी पडलो नाही, कारण फक्त अण्णांची इकडे केशव बापू आणि निकाल अशा पद्धतीच्या किंवा दादांच्या एक 2-3 सभा आम्हाला कव्हरेज करण्याचं म्हणजे सामर्थ्यानुसार आम्ही ते केलं, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण एखादी निवडणूक म्हणलं की महिला प्रतिनिधी म्हणलं की त्याच्यापर्यंत समाज माध्यमांनी किंवा प्रसार माध्यमांनी पोहोचणं ही प्राथमिकता असते. त्या बाबतीत अगदी पुढे ती चूक होणार नाही निश्चितपणे. आणि विशेषतः महिलांच्या बाबतीत आम्ही प्रसार माध्यमाच्या वतीने तुम्हाला एक आश्वासन देतो की इथून पुढे तुमच्या कुठल्याही काळामध्ये येणाऱ्या अगदी खाजगी कार्यक्रम असो किंवा सामाजिक कार्यक्रम असो, विशेषतः माझा चॅनल जो आहे तो सामाजिक विश्लेषणात्मक काम करत असतो. समाजामध्ये वेगवेगळ्या ज्या अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा आहेत किंवा समाजाला एक दिशादर्शक काम करण्याचं जे काम आहे ते.